3600 कोटी रुपये. बघा, सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. 3600 कोटी रुपये जे आहेत, कोटी रुपये, तर एवढे पैसे ना DBTवरती पाठवले. DBTवरून थेट लाडक्या बहिणींच्या खात्यात, लाडक्या बहिणींच्या खात्यात. तर बघा, जून हप्ता सर्व बहिणींना आला आणि जून हप्त्यासाठी पैसे किती मंजूर करण्यात आले? 3600 कोटी. 3600 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आणि सर्व प्रत्येक प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यात जून हप्त्याचे जे काही 1500 रुपये आहेत ते आले. चेक करा सर्वांनी, SMS check करा, सर्वांना पैसे आलेले आहेत. ठीक आहे, हे पैसे तर आले, त्यानंतर मग जुलैचा हप्ता कधी येईल या संदर्भात सर्वजण विचारत आहे. जुलैचा हप्त्यासाठी तुम्हाला वाट बघावी लागेल, कारण लगेच पैसे येणार नाही, येणार नाही. कारण आता नुकताच तुम्हाला जून हप्ता मिळाला, त्यानंतर लगेच तुम्हाला जुलैचा हप्ता कसं मिळेल? बरोबर आहे का नाही बहिणींनो? त्यामुळे थोडी वाट बघावी लागेल जुलैच्या हप्त्यासाठी.